कोणी बोललोय तुम्हा तुम्हा का तुम्हाला माहिती आहे तिने पक्षांची तुम्हाला माहिती आहे मी मागण्या न मागण्याचा काय संबंध आहे तो माझी यादी पहिली जाहीर झाली ना पाच सभा आहे का आज माझ्या की मनसेला घेण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले आहे मात्र ते येऊ शकले प्रश्न असा आहे तिथे तीन पार्टनर्स आहेत त्याच्यात जोडून पुढचा प्रश्न तुम्ही मुंबईतील साधारण सहा जागांवर काही शिंदे यांच्या दहा जागा मागितल्यामुळे त्याचा मी मागण्या न काय संबंध आहे माझी यादी पहिली जाहीर झाली ना चालू कसला डायलॉग तुम्हाला माहिती आहे तुम्हाला माहिती आहे तुम्हाला माहिती आहे का माहिती तुमच्याशी एकनाथ शिंदे बोलले का मी बोललोय कोणी बोललोय का है मी तुम्हाला तेच सांगतो प्रश्न असा आहे की तुम्हाला एखादी तुम्हाला एखादी बातमी तुमची तुम्हाला वाटणं आणि त्याच्यावरती उत्तर आली देणं ह्याला मी बांधील होऊ शकत नाही ना <laughs>